नमस्कार, J W Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण चविष्ट व तितकाच पौष्टिक असा नागलीच्या रव्याचा उपमा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. एक वाटी नागलीचा रवा. नागलीला आपण नाचणी किंवा ragi म्हणतो. अर्धी वाटी गव्हाचा रवा, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, थोड्या प्रमाणात मटारदाणे, गाजर, सिमला मिरची, टोमॅटो, कढीपत्ता, तीन ते चार हिरव्या मिरच्या धुवून चिरून घेतल्या आहेत. फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, हिंग, चवीनुसार मीठ व साखर. उपम्यासाठी पाणी लागणार आहे, ते मी आता इथे तीन वाट्या पाणी गरम करून घेते आहे. दीड वाटी रवा आहे, त्यामुळे आपण तीन वाट्या गरम पाणी करून घेऊ. गरजेनुसार टाकू. मी इथे कढई तापत ठेवली आहे, त्यात मी आता तेल टाकून घेते थोडे. ह्या तेलात आता आपण रवा भाजून घेऊ. नागलीचा रवा टाकते. नागलीचा रवा मी नागली ओली करून गिरणीतून दळून आणली आहे रवा पिठी. गव्हाचा रवा टाकते. गहूसुद्धा मी ओले करून गिरणीतून दळून आणले आहे. असा रवा घरात असला म्हणजे आपल्याला उपमा, शिरा करता येतो, बट्टीसाठी वापरता येतो. मग नागली खाणं खूप फायद्याचं असतं, भरपूर कॅल्शियम असतं त्यात, थंड पण असते, त्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून खावी नागली. कमी गॅसवर आपण आता तीन ते चार मिनटं छान खमंग भाजून घेऊ. रवा छान खमंग भाजून झाला आहे. रवा भाजल्याचा जो वास येतो तो छान यायला लागला आहे मस्त. आता आपण गॅस बंद करून हा रवा ताटात काढून घेऊ. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यात आता फोडणीसाठी तेल टाकून घेते. एक चमचा तेल टाकला आहे. तापलेले ते त्यात तेलात मी मोहरी टाकते, जिरे, हिंग, चिरलेला कांदा, कढीपत्ता, कांदा कमी गॅसवर आपण छान तेलात वाफवून घेऊ. कांदा परतून झाला आहे, टोमॅटो टाकते. टोमॅटोही परतून घेऊ आपण. मटारदाणे, आपण मोड आलेले हिरवे मूग किंवा उडदाची डाळही वापरू शकतो उपम्यात. गाजर, हिरवी मिरची, सिमला मिरची. आता हे सर्व साहित्य आपण तेलात छान परतवून घेऊ. तेलात छान परतवून झाले आहे मटार, गाजर, मिरची वगैरे सगळं. आता आपण भाजलेला रवा टाकून घेऊ. रवा हा छान मस्त कमी गॅसवरच भाजायचा, म्हणजे उपमा छान आपला मस्त फुलून येतो. नाहीतर कमी भाजला ना तर चिकट होतो. आता हे सर्व आपण परत थोडंसं परतून घेऊ. थोडी कोथिंबीर टाकते, चवीनुसार मीठ, साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे सर्व छान मिक्स करून झाले आहे. त्यात आपण आता गरम पाणी टाकू. गरम पाणी करून घेतले ते थोडे थोडे टाकू आपण. सारखे हलवत राहायचे. आपण तीन वाट्या गरम पाणी करून ठेवले होते, ते मी सगळं वापरले आहे. आता पाणी सगळं छान मिक्स करून आपण वाफवून घेऊ. आता कढईवर झाकण ठेवून आपण दोन तीन मिनटं वाफ काढून घेऊ. दोन तीन मिनटं झाली आहेत. आपण आता झाकण काढून बघून घेऊ. उपमा छान मस्त वास येतोय उपम्याचा, झाला आहे. मी आता गॅस बंद करून प्लेटमध्ये काढून घेते. मी इथे प्लेटला थोडे तेल लावून घेतले आहे. त्यात आता कोथिंबीर टाकते थोडी.
खोबरे, त्यात आता रवा टाकून घेते. उपमा छान मस्त रंगीबेरंगी उपमा, पौष्टिक उपमा असा तयार झाला आहे. छान आपण नेहमी उपमा करतो त्याच्यापेक्षा हा वेगळा वाट लागतो छान. प्लेटमध्ये काढलेला उपमा आपण या ताटलीत टाकून घेऊ. किती छान मस्त आली बुंदी. असा गरम गरम उपमा, त्यावर मस्त लिंबाचा रस टाकून आपण खाऊ शकतो. गरमागरम पौष्टिक उपमा नाश्त्यासाठी तयार झाला आहे. चवीला खूप छान लागतो. या उपम्यात आपण आवडीनुसार काजू किंवा शेंगदाणेही टाकू शकतो. घरात सर्वांनाच असा हेल्दी नाश्ता आवडेल. आपण पण असा उपमा घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.